CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महाशिवरात्री दिनानिमित्त नर्मदेश्वर शिव मंदिरात शिवलिंगाचे पूजन, महाप्रसादाचे आयोजन. मौदा येथे दिनांक 26 व 27 फेब्रुवारी 2025ला महाशिवरात्रीनिमित्त नर्मदेश्वर शिवमंदिर मौदा येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दिवसभर शिवभक्तांतर्फे पूजापाठ, होम हवन, शिव अभिषेक करण्यात आले. तसेच मंदिर ट्रस्टतर्फे महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले होते. या कार्यक्रमानिमित्त माननीय नामदार श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, प्रदेशाध्यक्ष भाजपा, महसूल मंत्री तथा पालकमंत्री नागपूर जिल्हा व अमरावती जिल्हा माननीय श्री कृपालजी तुमाने साहेब, माजी खासदार तथा आमदार विधान परिषद माननीय श्री टेकचंदजी सावरकर साहेब, माजी आमदार यांनी शिवमंदिरात भेट दिली आणि साहेबांचे शिव चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष श्री राजू सोमनाथे यांच्यातर्फे पाहुण्यांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्याप्रसंगी प्रामुख्याने श्री राजाभाऊ तिडके, महासचिव महाराष्ट्र राज्य काँग्रेस कमिटी, सौ निशाताई सावरकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, श्री नरेशजी मोटघरे, जिल्हाध्यक्ष अनुसूचित जाती भाजपा, श्री देवेंद्रजी गोडबोले, माजी जिल्हा परिषद सदस्य, श्री चांगोजी तिजारे, तालुकाध्यक्ष भाजपा, श्री ज्ञानेश्वरजी वानखेडे, तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटी, श्री एकनाथजी मदनकर, माजी सभापती, श्री खुशालजी तांबडे, माजी पंचायत समिती सदस्य, सौ भारतीताई राजूजी सोमनाथे, माजी नगराध्यक्ष मौदा, श्री मुन्नाजी चलसानी, माजी उपनगराध्यक्ष, श्री नितेशजी वांगे, तालुकाध्यक्ष शिवसेना शिंदेगट, डॉक्टर निलिमाताई घाटोळे, तालुकाध्यक्ष महिला आघाडी, श्री शरदजी भोयर, तालुकाध्यक्ष ओबीसी आघाडी, श्री मोरेश्वरजी सोरते, शहराध्यक्ष भाजपा, श्री रमेशजी कुंभलकर, कार्याध्यक्ष, सौ वर्षाताई मरगडे, शहराध्यक्षा महिला आघाडी, श्री देवीदासजी कुंभलकर, सचिव, श्री रमेशजी वीरमाचनेनी, कोषाध्यक्ष, श्री किशोरजी ओगले, उपाध्यक्ष, श्री अशोकजी जाने, श्री मोहनदासजी भोंगाडे, श्री प्रेमचंदजी वंजारी, श्री प्रकाशजी जवंजाळकर, श्री बाबुलालजी खन्ना, श्री नवनाथ कातकाळे, नायब तहसीलदार मौदा, तसेच मोठ्या प्रमाणात अनेक शिवभक्त उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी नागपूर जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.